जर तुम्ही दररोज चांगलं आणि पौष्टिक अन्न खात असाल तरीही पायात कमकुवतपणा का जाणवतो? कधी असा विचार केला आहे का? तुम्ही वेळेवर झोपता, भरपूर पाणी पिता, थोडाफार व्यायामही करता, तरी जिना चढताना थकवा का जाणवतो? खुर्चीवरून उठताना पूर्वीपेक्षा जास्त कष्ट का वाटतात? हे सगळं फक्त वाढत्या वयामुळे आहे की काहीतरी अजून कारण आहे जे हळूहळू तुमच्या शरीराला नुकसान पोचवतंय? सत्य काय आहे माहिती आहे का? बहुतांश 60 वर्षांहून अधिक वयाचे लोक रोज एक साधी पण मोठी चूक करत असतात, ती म्हणजे फळं खाणं. हो, ऐकायला थोडं विचित्र वाटेल. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की फळं ही आरोग्यासाठी चांगली असतात, नैसर्गिक, ऊर्जा देणारी आणि जीवनसत्वांनी भरलेली. पण खरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक फळ सगळ्यांसाठी चांगलंच असतं असं नाही, विशेषतः वृद्ध लोकांसाठी. काही फळं अशी असतात की जी तुम्ही दर आठवड्याला खात असाल आणि ती हळूहळू तुमचे पाय कमजोर करत असतात, सांधेदुखी वाढवतात, सूज आणतात आणि चालणंसुद्धा अवघड करत जातात. हे सांगून घाबरवायचं नाहीये, पण ही एक महत्त्वाची सच्चाई आहे जी वेळेत समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्हाला तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील, संतुलन राखायचं असेल तर ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 अशा फळांबद्दल सांगणार आहे ज्यांपासून 60 वर्षांपुढील लोकांनी थोडं सावध राहिलं पाहिजे. यापैकी काही फळं कदाचित आताही तुमच्या घरात असतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला चांगले पर्यायही सांगणार आहे जे फळं सांधेदुखी कमी करतात, ताकद वाढवतात आणि चालायला मदत करतात. जर तुम्हाला हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर खाली ही माहिती उपयुक्त आहे असे लिहा आणि जर वाटत असेल की ही माहिती तुमच्यासाठी नाही तर माहिती उपयुक्त नाही लिहा. तुमचं मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरू करूया. वाढत्या वयासोबत आहार देखील योग्य असणं तितकंच गरजेचं असतं. तुम्ही म्हणाल, मी तर फक्त फळंच खातो, तीसुद्धा नैसर्गिक आणि पौष्टिक, मग यात काय चूक आहे? खरं तर जेव्हा वय 60च्या पुढे जातं तेव्हा शरीरात काही अंतर्गत बदल सुरू होतात जे सुरुवातीला दिसत नाहीत, पण हळूहळू त्रास द्यायला लागतात. तरुण वयात शरीर फळांमधील नैसर्गिक साखर, आम्ल आणि पोषक तत्व सहजपणे पचवू शकतं. पण वयानुसार शरीराचं रक्ताभिसरण आणि पचनशक्ती मंदावते, विशेषतः पायांच्या भागात. इन्सुलिन आणि साखरेचं नियंत्रणही कमी होतं. सांधे, स्नायू आणि नसांमध्ये सूज, जकडणं आणि वेदना लगेच जाणवायला लागतात. त्यामुळे जी फळं तुम्हाला 30-40 वयात फायदेशीर वाटत होती तीच आता शरीराला त्रास देऊ लागतात. कदाचित तुम्हालाही जाणवत असेल, जरा चाललात की पाय जड वाटतात, खुर्चीवरून उठताना गुडघे दुखतात, कोणतंही कारण नसताना पाय सुजतात किंवा जळजळ होते आणि घरात थोडंफार फिरलं तरी थकवा येतो. वयस्क लोक याला फक्त वयाचा परिणाम म्हणून दुर्लक्ष करतात. पण काही विशिष्ट फळं यामागचं खरं कारण असू शकतात. आम्ही असं म्हणत नाही की फळं खाणं बंद करा, पण एवढं नक्की समजा कोणती फळं या वयात उपयुक्त आहेत आणि कोणती टाळायला हवीत हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज विज्ञानसुद्धा हे मान्य करतं की प्रत्येक वयोगटासाठी वेगळ्या पोषण गरजा असतात.
आणि जर तुम्ही त्या गरजांनुसार आहार निवडलात तर दीर्घकाळ निरोगी, सक्रिय आणि स्वावलंबी राहू शकता. जर तुम्ही रोज चुकून चुकीची फळं खात असाल तर नकळतपणे तुम्ही तुमच्या पायांमधली ताकद गमावत आहात. पुढील भागात आपण त्या 7 फळांची उलटी मोजणी सुरू करू, जी दिसायला सुंदर, चवीलाही उत्तम वाटतात, पण वृद्ध लोकांसाठी धीमा विष ठरू शकतात. ही फळं कोणती आहेत, का टाळावी लागतात आणि काय पर्याय आहेत हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. मी एक एक करून ही 7 फळं सांगणार आहे आणि आपण ती उलट क्रमाने मांडणार आहोत, म्हणजे शेवटी येईल सर्वात धोकादायक फळ. प्रत्येक फळाबद्दल आपण 3 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत. हे फळ 60 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या लोकांसाठी अपायकारक का असू शकतं? त्याने शरीरात हळूहळू कोणती लक्षणं निर्माण होतात आणि खरं तर जे फळ आरोग्यासाठी चांगलं मानलं जातं ते वयस्क लोकांसाठी का योग्य ठरत नाही? जसं जसं तुम्ही यादीत पुढे जाल तसतशी प्रत्येक फळाची अपायकारकता वाढत जाईल आणि जेव्हा तुम्ही त्या शेवटच्या फळापर्यंत पोहोचाल तेव्हा समजेल की एक अगदी रोजचं सामान्य फळ तुमच्या पायांमधली ताकद आणि संतुलन कसं हळूहळू संपवतंय. हे फळ अनेकदा आपल्या न्याहारीच्या ताटात किंवा दुपारच्या जेवणात असतं, पण त्याच्या परिणामामुळे सांध्यांमध्ये अकड, रात्री पायात गोळा येणं, टाचांमध्ये सूज, चालताना अस्थिरपणा आणि असा थकवा किंवा जडपणा जाणवतो जो कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय टिकून राहतो. आम्ही उलटी मोजणी का निवडली आहे? कारण अशा पद्धतीने सांगितल्यावर आपल्या लक्षात जास्त चांगलं राहतं आणि उत्सुकताही टिकते. जेव्हा आपल्याला काहीतरी नवीन, आपल्या जुन्या समजुतींना उलट समजतं, जसं की फळं ही हानिकारक असू शकतात, तेव्हा आपल्या मनाला जाग येते आणि तेव्हाच खरी बदल घडायला सुरुवात होते. म्हणून मी आग्रह करते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेवटी मी फक्त धोका सांगणार नाही, तर त्यावर उपायही देणार आहे, म्हणजे कोणती फळं पर्याय म्हणून योग्य आहेत, ती सूज कशी कमी करतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि तुमचे पाय बळकट कसे ठेवतात. वृद्धावस्थेत खरी मोकळीक तुमच्या पायांमध्ये असते. तुम्ही चालू शकत असाल तर तुम्ही स्वतंत्र आहात आणि जर तुम्ही योग्य वेळी योग्य बदल केले तर तुम्हाला दुसऱ्याच्या आधाराची गरज पडणार नाही. फक्त स्वतःवरचा विश्वास आणि संतुलन राखणं पुरेसं ठरेल. जर तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत असाल तर खाली 8 लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही आमच्यासोबत आहात. आणि जर तुमच्याकडे आई-वडील, आजी आजोबा किंवा इतर कोणी वयोवृद्ध असतील तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्याशी शेअर करा, कारण पुढची माहिती त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. चला मग सुरुवात करूया. आपण पहिलं फळ पाहणार आहोत जे लोक सूज कमी करणारं समजतात, पण वृद्ध व्यक्तींमध्ये त्याचा उलटा परिणाम होतो. सातवं फळ अननस. सूज कमी करतो की वाढवतो? अनेक लोक अननसाला नैसर्गिक सूज कमी करणारं फळ समजतात, कारण त्यात ब्रोमलिन नावाचं एन्झाईम असतं.
पण त्याचवेळी अननसामध्ये आम्लता, ॲसिड आणि नैसर्गिक साखर खूप असते. 60 वर्षांपुढील वयोगटात हे रक्तातील साखर झपाट्याने वाढवतं. त्यामुळे पायांमध्ये रक्तप्रवाह कमी होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे थकवा, टाचांमध्ये सूज, गुडघ्यांमध्ये वेदना आणि जकडणं. याशिवाय अननसातील आम्लता जुनी सांधेदुखी अजूनच वाढवू शकते, विशेषतः जेव्हा आधीपासून संधिवात असतो. जर तुम्ही रक्त पातळ करणाऱ्या औषधांचा वापर करत असाल तर ब्रोमलिन या औषधांशी प्रतिक्रिया देऊ शकतो. सहावं फळ केळं. पोटॅशियमचं नाव पण नुकसान करतं. केळं ऊर्जादायक आणि पोटॅशियमने भरलेलं मानलं जातं, पण त्यातही लवकर पचणारे कार्बोहायड्रेट्स आणि साखर भरपूर असते, जी साखरेची पातळी अस्थिर करते. परिणाम, जेवणानंतर पाय जड वाटतात, सांधे सुजतात आणि हृदयविकार असणाऱ्यांमध्ये शरीरात पाणी साचून पाय फुगतात. पाचवं फळ द्राक्ष. छोटं फळ, मोठी अडचण. द्राक्ष दिसायला निष्पाप वाटतात, पण त्यात फ्रुक्टोज खूप असतो. तो यकृतात जाऊन युरिक ॲसिड आणि चरबीत रूपांतरित होतो. परिणामी संधिवात वाढतो, टाच आणि गुडघ्यांमध्ये जळजळ होते, पायाच्या अंगठ्यात तीव्र वेदना निर्माण होतात. द्राक्ष पटकन खाल्ली जातात, त्यामुळे रक्तातील साखर आणि सूज दोन्ही वाढतात. चौथं फळ कलिंगड. गोडपणामागचं फसवणूक. कलिंगड दिसायला हलकं, रसाळ आणि थंड वाटतं, पण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूपच जास्त असतो. म्हणजे ते रक्तातील साखर झपाट्याने वाढवतं. 60 वर्षांनंतर ही वाढलेली साखर पायांमध्ये सूज, जळजळ आणि जडपणा निर्माण करते. जिना चढणं, चालणं सुद्धा त्रासदायक होऊ शकतं. कलिंगडाची फसवणूक हीच, ते पाण्यासारखं वाटतं, पण शरीरात साखरेसारखं वागतं. तिसरं फळ संत्र. व्हिटॅमिन सी मागे लपलेला आम्लाचा धोका. संत्र्यामध्ये खरंच व्हिटॅमिन सी असतं, पण त्याचसोबत सिट्रिक ॲसिडही असतं, जे वयस्क लोकांच्या सांध्यांच्या ऊतींना हळूहळू नुकसान पोचवू शकतं. सकाळी उठल्यावर गुडघ्यांमध्ये कडकपणा, कंबरेत वेदना आणि खूप वेळ बसून उठल्यावर पायांमध्ये अस्वस्थता जाणवते. यात साखरही असल्यामुळे संत्र शरीरात सूज आणि साखरेच्या चढ उतारांमुळे होणारी अस्वस्थता, इन्सुलिन स्पाइक्स वाढवू शकतं. दुसरं फळ हिरव्या रंगाचं सफरचंद. आंबट असतं पण सुरक्षित नाही. हिरव्या सफरचंदामध्ये मॅलिक ॲसिड असतं, जे चव तिखट करतं, पण वृद्धांच्या पचनतंत्राला आणि सांध्यांना चिडवतं. परिणामी कंबरेत वेदना, मांड्यांमध्ये जळजळ, गुडघ्यांमध्ये अडकलेपणासारखी भावना निर्माण होते. हे जरी कमी गोड वाटतं तरी त्यातील नैसर्गिक साखर रक्तातील साखरेचा तोल बिघडवते. त्यामुळे पायांमध्ये थकवा येतो आणि रात्री गोळा येण्याची तक्रार होऊ शकते. या सर्व फळांमध्ये एक गोष्ट समान आहे, ही सगळी फळं दिसायला आणि ऐकायला खूप आरोग्यदायी वाटतात, पण वृद्ध शरीरासाठी हळूहळू विषासारखी ठरू शकतात. आणि कारण त्यांचा परिणाम लगेच जाणवत नाही, लोक त्याला फक्त वयाचा परिणाम मानून दुर्लक्ष करतात. आता वेळ आली आहे पहिलं आणि सर्वात धोकादायक फळ जाणून घेण्याची. तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील तर हे फळ ओळखणं महत्त्वाचं आहे. पहिलं फळ आंबा, नैसर्गिक साखरेचा स्फोट जो वृद्धांच्या सांध्यांना आणि पायांना हळूहळू नुकसान पोहोचवतो. होय, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आंबा जो संपूर्ण जगात लोकप्रिय आहे, गोड, रसाळ, सुवासिक, उन्हाळ्याचा राजा मानला जातो, तोच वृद्धांसाठी सगळ्यात धोकादायक ठरू शकतो. आंब्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नैसर्गिक साखर असते, विशेषतः फ्रुक्टोज आणि ग्लुकोज, जी रक्तातील साखर फार झपाट्याने वाढवते. तरुण शरीर हे साखरेचं चढ उतार झेलून घेतं, पण वृद्धांमध्ये शरीराची प्रक्रिया, मेटाबॉलिझम मंदावलेली असते. इन्सुलिनची प्रतिक्रिया कमकुवत झालेली असते, त्यामुळे साखर झपाट्याने वाढते आणि नंतर पुन्हा घसरते आणि त्याचाच परिणाम म्हणजे थकवा, कमकुवतपणा, सांध्यांमध्ये सततची सूज, विशेषतः टाच, गुडघे, कंबर, पायांत झिणझिणी येणं, चालताना जडपणा आणि संध्याकाळी सूज जाणवणं. सर्वात मोठी अडचण म्हणजे आंबा अगदी सहज जास्त प्रमाणात खाल्ला जातो. चवीलाही गोड आणि मऊ असल्यामुळे आपण 2-3 फोडी खात खात संपूर्ण आंबा संपवतो, तेही लक्ष न देता. आणि जेव्हा शरीरात इतकी साखर जाते तेव्हा शरीरात आतून सूज निर्माण करणारी प्रक्रिया, क्रॉनिक इन्फ्लेमेशन सुरू होते, जी थेट सांधे, नस आणि स्नायूंवर परिणाम करते. ज्यांना आधीपासून मधुमेह, हृदयविकार, संधिवात अशा समस्या आहेत त्यांच्यासाठी तर आंबा अजून धोकादायक ठरतो. त्यामुळे चालणं अवघड होतं, किरकोळ हालचाल करणंसुद्धा त्रासदायक वाटू लागतं. जोखम वाढते, वेदना वाढतात. खरं तर आंबा सगळ्यांसाठी वाईट नाही, पण जर तुमचं वय 60पेक्षा जास्त असेल आणि पायांमध्ये थकवा, सूज, जकडणं किंवा रात्री पायात गोळा येतो अशी लक्षणं असतील तर आंबा आपल्या आहारातून वगळणं हा एक शहाणपणाचा आणि सकारात्मक निर्णय ठरू शकतो. चिंता करू नका, पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे की कोणती फळं सुरक्षित आहेत आणि ती केवळ सांध्यांचं संरक्षणच करत नाहीत, तर पायांची ताकद परत मिळवून देण्यास सुद्धा मदत करतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं 7 फळं जी 60 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या लोकांसाठी हळूहळू नुकसानदायक ठरू शकतात. अननस, केळं, द्राक्ष, कलिंगड, संत्र, हिरवा सफरचंद आणि सगळ्यात शेवटी आंबा. या सगळ्यांचा हेतू तुम्हाला घाबरवायचा नाही, तर फक्त जागरूक करायचा आहे. तुम्हाला फळं खाणं थांबवायची गरज नाही, फक्त योग्य फळं योग्य वेळी योग्य प्रमाणात निवडणं गरजेचं आहे. भारतीय संस्कृती आणि आयुर्वेदामध्ये अन्न हे औषध मानलं गेलं आहे. आयुर्वेदानुसार प्रत्येक व्यक्तीचा दोष वेगळा असतो, वात, पित्त किंवा कफ. आणि वृद्धावस्थेत जेव्हा शरीराची उष्णता, पचनशक्ती आणि रक्तप्रवाह मंदावतो तेव्हा आहार अजून काळजीपूर्वक निवडायला हवा. जेव्हा आपण चुकीचं खाणं सुरू ठेवतो तेव्हा ते शरीराचं संतुलन आणखी बिघडवतं. पण सुदैवानं काही फळं अशी आहेत जी आयुर्वेदसुद्धा विशेषतः वृद्धांसाठी उपयोगी मानतो, जसं की ब्लूबेरी, अनार, पपई, नाशपती, ॲव्होकाडो. ही फळं शरीरातील सूज कमी करतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि मेंदू व सांध्यांना टॉनिकसारखं पोषण देतात.
हे फळ सकाळी किंवा दुपारी थोड्या प्रमाणात घेतली तरी भरपूर फायदा होतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुर्वेदात दररोज सकाळी पायांना कोमट तेलाने हलकी मालिश, अभ्यंग करण्याची सवय फारच महत्त्वाची मानली आहे. यामुळे सांध्यांना उष्णता, लवचिकता आणि संरक्षण मिळतं. फक्त शरीराला नाही, तर मनालाही हवी असलेली शांतता मिळते. वृद्धावस्थेत सर्वात मोठं स्वातंत्र्य तुमच्या पायांमध्ये लपलेलं असतं. जर तुम्ही चालू शकत असाल तर तुम्ही खरंच स्वावलंबी आहात आणि जर तुम्ही योग्य वेळी योग्य बदल केला तर तुम्हाला कोणाच्या आधाराची गरज पडणार नाही. फक्त संतुलन राखण्याची गरज भासेल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर खाली माहिती उपयुक्त आहे लिहा आणि तुमच्या घरात आई वडील, आजी आजोबा किंवा कुठलेही वयोवृद्ध सदस्य असतील तर कृपया हा व्हिडिओ त्यांच्याशी शेअर करा. कदाचित एक छोटासा बदल त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.